हिंदू बहुजन सन्मान यात्रा आपल्या सातारा जिल्ह्यातील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मस्थळाचं अभिवादन करून सकाळी मी सुरू केली आणि ही हिंदू बहुजन सन्मान यात्रा नायगाव, वाई, सातारा अशा ठिकाणी आज पोचती आहे. आपल्या शहरामध्ये विश्वाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याला आम्ही अभिवादन अभिवादन करून सातारा शहरामध्ये काही बैठका घेणार आहोत. या बहुजन हिंदू बहुजन सन्मान यात्रेचा उद्देश हाच आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं ते हिंदवी स्वराज्य अठरा पगड जाती, बारा बलुतेदार आणि सामान्य मावळ्यांच्या शौर्यावरती केलं. आणि आज महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे या वातावरणामध्ये राजकीय स्वार्थासाठी छोट्या छोट्या समाजामध्ये भांडण लावण्याचं काम असेल, छोट्या छोट्या समाजाला दुसऱ्या समाजाबद्दल अस्वस्थता असेल, या भूमिकेतनं आपली राजकीय पोळी भाजण्याचं काम अनेक राजकीय लोक करतायत. आणि म्हणून या बहुजनाला लक्षात आलं पाहिजे की आपण जाती जातीमध्ये न विखरता हिंदुत्वाने एकत्र आलं पाहिजे. आपण जातीत नंतर आहोत, पहिल्यांदा आपण हिंदू आहोत. ज्या हिंदू बहुजनांच्या शौर्यानं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्व स्वराज्य उभं राहिलं, त्यांना सन्मानित करण्यासाठी त्यांचा जो वारसा आहे, हा वारसा कोणता आहे? हा छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारसा आहे. हा वारसा कोणता आहे? हा वारसा महात्मा फुलेंच्या विचारांचा आहे, सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचा, आंबेडकरांच्या विचारांचा, शाहूंच्या विचारांचा, भगवान बाबांच्या विचारांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या विचारांचा, राजे उमाजी नायकांच्या विचारांचा, अशा बहुजनांच्या जो विचारांचा वारसा, तो वारसा जतन करण्यासाठी आणि त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी ही बहुजन हिंदू बहुजन यात्रा आम्ही सुरू केलेली आहे. गावागावामध्ये जाऊन गावगाड्यामध्ये या सगळ्या जातीच्या गुण गुण्यागोविंदाने आपला सामाजिक जीवनाचा प्रवास करतायत, त्या गावगाड्यातल्या छोट्या छोट्या समाजामध्ये जाऊन त्यांना आधार देण्यासाठी, त्यांच्या मागे भक्कम उभे राहण्यासाठी आम्ही ही यात्रा करतो. आणि या यात्रेच्या माध्यमातून ज्या बहुजनांचा सन्मान या सरकारनं केलेला आहे, मग काल परवाचा भिडेवाडाचा विषय असेल, नायगावचा विषय विषय असेल, आरणसारख्या ठिकाणी तीर्थक्षेत्र असेल, आमच्या पुरादेवीचे तीर्थक्षेत्र असेल, बहुजनांची जी विरासत आहे, जे काही वारसा आहे, त्यांचा विकास करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं. त्याचबरोबर ओबीसी समाजासाठीचं पहिलं मंत्रालय असेल, महाज्योती असेल, मराठा समाज बांधवांची आमची सारथी असेल, महामंडळ असेल, या माध्यमातून या समाजाला उन्नत करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं, त्यांचा सन्मान या ठिकाणी झाला. आणि म्हणून आजही लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या या त्रेपन्न चोपन्न टक्के समाज बांधवांच्या महिलांना सुद्धा सन्मानित करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं. आणि म्हणून हिंदू बहुजन सन्मान यात्रेच्या माध्यमातून जाती जातीतला भेद नाहीसा करून आपण सगळे हिंदू आहोत, आपण समोरच्याशी लढताना हिंदू आहोत, बाकी व्यवस्थेमध्ये जाती व्यवस्था वेगळी आहे, ही भूमिका आजच्या यात्रेची आहे. आणि म्हणून आज आपल्या सर्वांची संवाद साधण्यासाठी आलेलो आहे.
ओके, धन्यवाद.
नाही, एक त्यांनी अं, धनगरांना आदिवासीमध्ये समाविष्ट क- म्हणजे करण्यासाठी जी समिती गठीत केली त्या विरोधात आंदोलन केलेलं आहे आणि त्यांनी मंत्रालयावर उडी मारलेली आहे. मग हा प्रकार म्हणजे जाती जाती तुम्ही एक करण्याचा प्रयत्न करता, मग हा या उपाध्यक्षांचं आंदोलन, मग ह्याचं काय म्हणावं?
मुळामध्ये प्रत्येक जातींनी आपापल्या जातींच्या <coughs> संरक्षणाची अपेक्षा करणं हे मुळामध्ये कुठलीच चुकीची गोष्ट नाही. ज्या पद्धतीनं माझ्या गोरगरीब मराठा समाज बांधवाला आरक्षणाच्या माध्यमातून त्याला सशक्त करण्याचा विषय असेल, त्याला महाराष्ट्रातल्या कुठल्याच जाती धर्माचा विरोध नाही. तसंच आपापल्या जातीतलं संरक्षण करणं हा त्याचा त्याचा अधिकार आहे. त्यामुळे या विषयामध्ये जर कुणाची भूमिका वेगळी असेल तर त्याच्या समाजाचा त्या जातीच्या प्रश्नाच्या माध्यमातून त्यांनी ते केलेले आंदोलन असेल. परंतु मी जी हिंदू बहुजन सन्मान यात्रा काढलेली आहे याचा मागचा उद्देश हाच आहे की आपण जाती जातीमध्ये विखुरलेले लोक नाही आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगदी खाजगीतले अगदी अगदी मर्जीतले जर आपण कोण आहोत तर आपण बहुजन आहोत आणि आपण बहुजनांचा सन्मान करण्याची आवश्यकता या भूमिकेतून यात्रा आहे.
नाही, तुमच्या सरकार.
आणि पक्षाची भूमिका काय?
माझी आणि माझ्या पक्षाची भूमिका हीच आहे की आज आम्ही हिंदू म्हणून या समाजामध्ये वावरतो आहोत. जाती जातीमध्ये ते निर्माण होऊ नये ही माझ्या सरकारची, माझ्या पक्षाची आणि माझी स्वतःची भूमिका आहे. त्यामुळे बाकी विषयामध्ये न जाता माझ्या भूमिकेवरती पुढे जावं याच भूमिकेतून मी आलेलो आहे.
साहेब ए थांब बाबा जरा.
मी आत्ताच सांगितलं.
बोलू दे की. थांब, देतो तुला मी.